आज कोणता वार आहे आणि तारीख
शनिवार 17 17 ऑगस्ट 2024.
पूर्ण सांगा. हा, दर शनिवारी आपण काय करत असतो? खेळ खेळत असतो वेगवेगळे, हो की नाही? तर आज सुद्धा आपण एक खेळ खेळू गणितासंदर्भात. ओके, तर तुम्ही तयार आहात? तर मी तुम्हाला सांगणार आहे संख्या, जसं 5 आणि 5 किती, मग तुम्ही ती सांगायची आणि फळ्यावर जाऊन लिहायची. सांगता येणार नाही किंवा लिहिता येणार नाही त्याला आपण काय करू, नेहमीप्रमाणे आउट करून टाकू. ठीक आहे. आणि जो शेवटपर्यंत राहील तो काय होईल? जिंकेल, विनर होईल. ठीक आहे, तर मग सुरू करूया खेळाला. हां, 10 आणि 5 किती?
15.
हा, चल लिहून दाखवू बरं फळ्यावर. बरोबर आहे? हा, चला टाळ्या वाजवा. हा, चल 20 आणि 5 किती?
25.
25. चल लिहून दाखव. बरोबर आहे? हा, 30 आणि 5 किती?
35.
हा, 35. चल लिहून दाखव. छान, बरोबर. चल 50 आणि 5 किती?
55.
बरोबर आहे? चल लिहून दाखव. 55. बरोबर आहे का? आणि 70 आणि 5 किती? 70 आणि 5.
75.
चल लिहून दाखव. चल दाखव. 40 आणि 5 किती?
45.
हा, चल लिहून दाखव. बरोबर आहे. 60 आणि 5 किती? 5. हा, लिहून दाखव. बरोबर. 80 आणि 5 किती?
85.
हा, चल. 90 आणि 5?
95.
95. चल लिहून दाखव. बरोबर. 100 आणि 5 किती?
105.
130 आणि 5?
120.
हा, छान, लिहून दाखव. बरोबर आहे का रे? चुकलं. चला चला, आउट. आउट ना? आउट. चल लिहा ना आउट. हा, कोण लिहून दाखवतो? कोण लिहून दाखवतो? 30 आणि 5 किती? हा, सांग. हा, चल लिहून दाखव पटपट.
135.
बरोबर आहे? हा, छान. 30 आणि 5.
145.
हा, चल जा जा, पटकन लिही. पटकन धावत जायचं, धावत लिहायचं. धावत जायचं, धावत नाही लिहायचं. धावत जायचं आणि पटकन लिहायचं. हा, बरोबर आहे रे. हा, चल. हा, तू 150 आणि 5.
55.
किती?
55.
150 आणि 5. नाही, चल आउट आउट. हा, चल तू 150 आणि 5. हा, 100. हा, बरोबर आहे. चा 155.
6, 7, 8.
1, 2, 3 9.
बरोबर आहे. 170 आणि 5.
125.
हां, जा. छान छान. हां, चल 100, बरोबर आहे. हां, चल 180 आणि 5.
185.
हां, चल. हां, बरोबर आहे. हां, छान. 190 आणि 5.
195.
हां, चल. 200 आणि 5.
205.
हां, पटकन.
210.
हां.
200. 200.
220 आणि 5. हां, जा.
225.
25. बरोबर आहे का?
235.
शाबास. हां हां, लिही लिही. शाबास. चला वाजवा. 250 आणि 5.
255.
हां, चल. 270 आणि 5.
275.
चल जा. हां, 280 आणि 5.
295.
हां, जा. बरोबर. 295. पटापट लिहा, पटापट पटापट. चला. हां हां, चल. 920 आणि 5.
925.
हां, चल. 1000 आणि 5. किती? 1000 आणि 5.
1000.
हां, चल लिह बरं. हजारचा आकडा आलाय, माहिती आहे ना? आता शेचा आकडा नाही आहे, हजारचा आकडा आला.
किती म्हणलं?
1000, 1005 म्हटला ना, लिही 1005. लिहिलं का बरोबर? अरे वा वा वा, बरोबर लिहिलं ना? वाजवा टाळ्या. कोण जिंकलं मग? आजचा विनर कोण आहे? पियुष. पियुष हा काय आहे? आजचा विनर आहे.